जिल्ह्यामधील सर्वात मोठी, सर्वात भव्य दिव्य अशी शिवजयंती राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या माध्यमातून ह्या ठिकाणी न चुकता प्रत्येक वर्षी संपन्न होत असते. आणि या शिवजयंतीचं वैशिष्ट्य आपल्या सगळ्यांचे सहकारी आमचे मित्र बाबूरावजी पाटे आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी अतिशय कष्ट घेऊन ह्या शिवजयंतीला एक आगळी वेगळी प्रतिष्ठा मिळवून दिलेली आहे. नुसती शिवजयंती स्थापन करून थांबले नाहीत, तर आपल्यासमोर इतकं भव्य दिव्य वास्तू आणि शिल्प उभं केलं आहे, एक चांगला पुतळा या ठिकाणी उभा केला आहे. शिवरायांचे विचार घेऊन ह्या नारायणगाव शहरामध्ये जनसेवेची कार्य करत असताना बाबूभाईंनी या शहरामध्ये विकास कामं असतील, समाजकार्य कामं असतील, शिवरायांचे विचार असतील, हे सगळे आचरणामध्ये आणण्याचं काम आपल्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन केलेलं आहे. आणि हे सगळं करत असताना ही शिवजयंती काही एका पक्षाची नाही, आम्ही सगळेजण सगळ्यांना विश्वासात घेऊन सगळ्यांना मान प्रतिष्ठा देऊन ही शिवजयंती संपन्न होते. म्हणूनच घराघरामध्ये, लोकांमध्ये, गावागावामध्ये या शिवजयंतीचा महोत्सवाचा दबदबा पोहोचलेला आहे. मी जास्त काही बोलणार नाही. आज अनेक कार्यक्रम आहे. सकाळी लवकर उठून शिवनेरीवर गेलो आणि त्याच्यानंतर संपूर्ण शिरूर तालुक्यामध्ये दिवसभर जवळजवळ 25 गावाचा दौरा करून आलो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आमच्यावर लोकसभेच्या निवडणुकीची धामधूम आहे. पण माझ्या दृष्टीने आमचे सहकारी बाबूने केलेला हा उपक्रम, त्या उपक्रमाला शुभेच्छा देऊन त्यांचं कौतुक करणं हे आमचं परमभाग्य मी समजतो. आणि म्हणून आज मी जास्त काही न बोलता येथे उपस्थित असलेल्या सर्व शिवभक्तांना, सर्व नागरिकांना शिवजयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देत असताना ज्यांनी एक छान असं सुंदर असं नियोजन केलं त्या मंडळाच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन आणि आभार व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.